ताट म्हण की. रामायणाच्या गोष्टी.
रामायणाच्या गोष्टी.
गोष्ट नववी.
गोष्ट नववी.
स्वयंवर झाले सीतेचे.
स्वयंवर झाले सीतेचे.
स्वयंवर झाले सीतेचे.
स्वयंवर झाले सीतेचे.
तुम्ही श्रीराम म्हण. तुम्ही श्रीराम आता चालतंय.
श्रीराम.
श्रीराम, श्रीराम, श्रीराम. दुसऱ्या दिवशी
दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी विश्वामित्र
सकाळी सकाळी विश्वामित्र श्रीराम आणि लक्ष्मण
श्रीराम आणि लक्ष्मण यांना घेऊन
यांना घेऊन स्वयंवर मंडपाकडे निघाले.
स्वयंवर मंडपाकडे निघाले.
स्वयंवर मंडप
स्वयंवर मंडप
माणसांनी फुलून गेला होता.
माणसांनी फुलून गेला होता.
पृथ्वीवरचे सर्व राजे
पृथ्वीवरचे सर्व राजे तिथे हजर होते.
तिथे हजर होते. काही राक्षसी
काही राक्षसी
मा राजांचे मायावी रूप घेऊन
राजांचे मायावी रूप घेऊन आले होते.
आले होते. त्यात लंकेचा राजा
त्यात लंकेचा राजा रावणही होता.
रावणही होता. श्रीरामाचे
श्रीरामाचे
मोहक रूप पाहून
मोहक रूप पाहून
सगळ्यांना आश्चर्य वाटले.
सगळ्यांना आश्चर्य वाटले.
त्याचे चालणे, बोलणे,
त्याचे चालणे, बोलणे, असणे
असणे सारेच आकर्षक
सारेच आकर्षक आणि मनाला
आणि मनाला भुरळ पाडणारे होते.
भुरळ पाडणारे होते.
राम आणि लक्ष्मण यांच्यासाठी
राम आणि लक्ष्मण यांच्यासाठी उच्चासने राखून ठेवली होती.
उच्चासने राखून ठेवली होती. पण उच्चासनावर न बसता
पण उच्चासनावर न बसता आपले गुरु
आपले गुरु विश्वामित्र ऋषी
विश्वामित्र ऋषी
यांच्या पायाजवळ
यांच्या पायाजवळ
ते नम्रतेने बसले होते.
ते नम्रतेने बसले होते.
राजा जनकानी
राजा जनकानी
स्वयंवर माला घेऊन
स्वयंवर माला घेऊन
उभ्या असलेल्या सीतेजवळ
उभ्या असलेल्या सीतेजवळ
येऊन जाहीर केले,
येऊन जाहीर केले,
यज्ञाच्या वेदीवर
यज्ञाच्या वेदीवर
एक शिवधनुष्य
एक शिवधनुष्य ठेवलेले आहे.
ठेवलेले आहे. हे धनुष्य भगवान शंकराकडून आले आहे.
हे धनुष्य भगवान शंकराकडून आलेले आहे.
या प्रचंड शिवधनुष्याला
या प्रचंड शिवधनुष्याला वाकून
वाकवून जो कोणी वीर
जो कोणी वीर
प्रत्यंचा चढवील
प्रत्यंचा चढवील,
म्हणजे दोरी अडकवेल,
म्हणजे दोरी अडकवेल,
त्याला माझी जानकी
त्याला माझी जानकी
स्वयंवर माला
स्वयंवर माला अर्पण करेल.
अर्पण करेल. एवढे मोठे धनुष्य बघून
एवढे मोठे धनुष्य बघून
साऱ्या सभेत
साऱ्या सभेत
शांतता पसरली.
शांतता पसरली.
बहुतेक राजांनी
बहुतेक राजांनी निराश होऊन
निराश होऊन मान खाली घातली.
मान खाली घातली.
शेवटी एक राजपुत्र
शेवटी एक राजपुत्र हिम्मत करून
हिम्मत करून शिवधनुष्याजवळ गेला.
शिवधनुष्याजवळ गेला.
पण ते प्रचंड धनुष्य
पण ते प्रचंड धनुष्य त्याला
त्याला जागचे हलवताही येईना.
जागचे हलवताही येईना.
मान खाली घालून
मान खाली घालून
आपल्या जागेवर
आपल्या जागेवर तो परत येऊन बसला.
तो परत येऊन बसला. आणि काही राजांनी
आणि काही राजांनी
प्रयत्नांची पराकाष्ठा केली,
प्रयत्नांची पराकाष्ठा केली,
पण कुणालाच ते जमले नाही.
पण कुणालाच ते जमले नाही.
सगळ्यांची फजिती पाहून
सगळ्यांची फजिती पाहून
लगेच राजा रावण
राजा रावण
असुरी हास्य करत उठला आणि म्हणाला, हे शिवधनुष्य
आणि म्हणाला, हे शिवधनुष्य मी
मी अगदी सहजपणे
अगदी सहजपणे
उचलून माझा पराक्रम
उचलून माझा पराक्रम तुम्हाला.
तुम्हाला दाखवतो.
त्याचे शब्द
विजेच्या कडकडाटासारखे होते.
विजेच्या कडकडासारखे होते.
रावणाचा देह
रावणाचा देह
प्रचंड मोठा होता.
प्रचंड मोठा होता.
रावणाने धनुष्याला
रावणाने धनुष्याला हात लावताच
हात लावताच ते प्रचंड धनुष्य
ते प्रचंड धनुष्य
रावणाच्या अंगावर कोसळले.
रावणाच्या अंगावर कोसळले.
त्या धनुष्याच्या वजनामुळे
त्या धनुष्याच्या वजनामुळे
रावण जमिनीवर पालथा पडला.
रावण जमिनीवर पालथा पडला.
आपली सगळी ताकद
आपली सगळी ताकद
पणाला लावून देखील
लावून देखील ते धनुष्य
ते धनुष्य त्याला दूर करता येईना.
त्याला दूर करता येईना.
श्रीरामांनी विश्वामित्र ऋषींची
श्रीरामांनी विश्वामित्र ऋषींची परवानगी घेतली.
परवानगी घेतली. त्यांना वंदन केले
त्यांना वंदन केले
आणि सभेच्या मध्यभागी येऊन
आणि सभेच्या मध्यभागी येऊन उभा राहिला.
उभा राहिला. श्रीरामाने
श्रीरामाने
फक्त एका हाताने
फक्त एका हाताने
शिवधनुष्य उचलून
शिवधनुष्य उचलून
उजव्या हाताने
उजव्या हाताने प्रत्यंचा म्हणजे दोरी चढवू लागला.
प्रत्यंचा म्हणजे दोरी चढवू लागला. तोच विजेचा कडकडाट होऊन
तोच विजेचा कडकडाट होऊन
त्या प्रचंड धनुष्याचे
त्या प्रचंड धनुष्याचे
दोन तुकडे झाले
दोन तुकडे झाले.
आणि श्रीरामाच्या
आणि श्रीरामाच्या पायापाशी पडले.
पायापाशी पडले. तेवढ्यात श्रीरामावर
तेवढ्या श्रीरामावर
आकाशातून पुष्पवृष्टी झाली.
आकाशाहून पुष्पवृष्टी झाली.
टाळ्यांचा प्रचंड कडकडाट झाला.
टाळ्यांचा प्रचंड कडकडाट झाला.
चौघडा वाजला.
चौघडा वाजला.
सनईचे मंजू स्वर निघाले.
ते मंजू स्वर निघाले.
विश्वामित्रांच्या डोळ्यातून
विश्वामित्रांच्या डोळ्यातून
आनंदाश्रू ओघळले.
आनंदाश्रू उघडले.
शाबास श्रीरामा शाबास,
शाबास श्रीरामा शाबास,
रघुकुलाची कीर्ती
रघुकुलाची कीर्ती
तू वाढवलीस. आज इक्ष्वाकू
आज इक्ष्वाकू
वंश धन्य झाला.
वंश धन्य झाला.
श्रीरामाला पंचारतीने ओवाळण्यात आले.
श्रीरामाला पंचारीने ओवाळण्यात आले.
श्री सीतेला घेऊन राजा जनक
सीतेला घेऊन राजा जनक पुढे आला.
पुढे आला. सीतेनी प्रभू रामचंद्रांच्या गळ्यात
सीतेनी प्रभू रामचंद्रांच्या गळ्यात
स्वयंवर माला घातली.
स्वयंवर माला घातली.
सौंदर्य आणि शौर्य
सौंदर्य आणि शौर्य
एकरूप झाले होते.
एकरूप झाले होते.
स्वयंवर झाले सीतेचे.
स्वयंवर झाले सीतेचे.
स्वयंवर झाले सीतेचे.
स्वयंवर झाले सीतेचे.
प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की.
जय. जय. जय.